राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale DR Patil व हे आपलं Karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 1 जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे आणि हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धीचे आणि आनंदाचे जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अचूक अंदाजा देण्यासाठी आपण माझं हे Karhale999 channel subscribe केलं नसेल तर अजूनही केलं नसेल तर कृपया ते सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून हे शेअर करा. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे तर माहीतच आहे की तुमच्याकडे जुना व्हिडिओ किंवा जुना इतर संदेश आलेला आहे की 1 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये फार भयंकर गारपीट व अतिवृष्टी, अतिशय जोरदार पाऊस होऊन काही धरण सुद्धा फुटणार आहे असा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मला तर फार हसू आणि हास्य येत आहे या गोष्टीवर की कदाचित अशा हवामान अंदाजा सांगणाऱ्यांमुळेच शेतकरी फार त्रस्त झालेला आहे. तेव्हा क्षमा करा शेतकरी बंधूंनो, सर्वच गोष्टी आणि सर्वच माणसं तसे नसतात. त्या अनुषंगाने मी प्रयत्न करत आहे की तुमच्यापर्यंत होईल तेवढं 100% तर अंदाजे देऊ शकत नाही, परंतु 70 ते 80% तुम्हाला अचूक अंदाजे देण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणाने करत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज 1 जानेवारी कुठेही पाऊस पडणार नाही आणि सुरुवातही होणार नाही. त्याच अनुषंगाने हा संदेश तुमच्यापर्यंत यासाठी पाठवत आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा झाल्या कारणाने आपल्या राज्यामध्ये तसंच आपल्या सभोवतालच्या शेजारच्या राज्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे व या ढगाळ वातावरणापासूनच काही ठिकाणी थंडीमध्ये कमतरता येईल व थोडंसं दमट वातावरण राहून काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस केव्हा किती तारखेला पडणार आहे हे महत्त्वाचं आहे, कारण शेतकरी बंधूंनो संभ्रमित झालेले आहेत. काही शेतकऱ्यांनी तूर कापून ठेवलेली, काही तुरींचं खळे करायचे बाकी आहेत, तर काही शेतकऱ्यांनी हरभरा परत पेरलेला आहे, त्या हरभऱ्याला पाण्याची व्यवस्था करायची आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, या आठवड्यामध्ये आपल्याकडे म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सांगायचं म्हणल्याच्या नंतर आपल्याकडे 5 तारखेला, 4 आणि 5 तारखेला ढगाळ वातावरण संपूर्ण राहून 5 तारखेला हलकासा छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर तालुक्यामध्ये हलकासा तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो. तसंच विदर्भामध्ये सांगितल्याप्रमाणे मागेही सांगितलं होतं की अमरावती विभागामध्ये कारंजा वगैरे तो काही परिसर, अमरावतीचा परिसर व अकोला या परिसरामध्ये हलकासा पाऊस होऊ शकतो.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठेही पाऊस पडणार नाही व ढगाळ वातावरणाची शक्यता ही 4 तारखेपासून दाट राहणार आहे. परंतु एवढ्यावरच हा कमी दाबाचा पट्टा राहणार नाही, तर या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि हवेचा वेग कमी असल्याकारणानं हा पाऊस मात्र आपल्याकडे आपल्या राज्यामध्ये आवर्जून पडणार आहे. आणि हा पाऊस 7 आणि 8 तारखेला येणार आहे. 7 आणि 8 तारखेला मात्र हा पाऊस कुठे आणि किती पडणार आहे त्या संदर्भाचा माझा यानंतरचा जो काही संदेश आहे तो म्हणजे 5 तारखेला शुक्रवारी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सावधतेचा इशारा म्हणून 7 आणि 8 तारखेला मात्र पाऊस निश्चितच 100% पडणार आहे. त्यामुळे 7 आणि 8 तारखेच्या अगोदर आपल्याला तुरीचं जे काही तुम्ही काढण्याचा प्रयत्न करत असाल तर ते काढलं तर होणारं नुकसान टळू शकतं. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा व माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व 5 तारखेचा संदेश मात्र आवर्जून पहा. धन्यवाद.